नमस्कार मंडळी, आज आपण बदामांमध्ये कच्च्या बदामाच्या तुलनेत काही बाबतीत जे भिजवलेले बदाम असतात ते अधिक उपयुक्त मानले जातात, त्याचे स्पष्टीकरण आता आपण खाली बघणार आहोत. नंबर एक, पचन क्षमतेत सुधारणा. भिजवलेल्या बदामामध्ये बाहेरील कवच मऊ होऊन सोप्या पचनासाठी उपयुक्त होते. त्यामुळे बदामातील पोषक तत्वे शरीरात अधिक चांगल्या प्रकारे शोषले जातात. नंबर दोन, एन्झाईम्सची सक्रियता. भिजवण्यामुळे बदामातील नैसर्गिक एन्झाईम्स सक्रिय होतात, जे पचन प्रक्रियेत मदत करतात आणि शरीराला आवश्यक असलेल्या पोषक तत्वांचे शोषण करतात. नंबर तीन, अँटी न्यूट्रिएंट्सची कमी मात्रा. तर आता तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण नंबर तीन म्हणजेच अँटी न्यूट्रिएंट्सची कमी मात्रा त्याबद्दल बघणार आहोत. तर कच्च्या बदामात काही प्रमाणात फायटिक ॲसिड आणि इतर अँटीन्यूट्रिएंट्स असतात, जे पोषक तत्वे शोषणात अडथळा निर्माण करतात. त्यामुळे भिजवण्याच्या प्रक्रियेमुळे या अँटीऑक्सिडंटची मात्राही कमी होते. नंबर चार, स्वाद आणि चव. भिजवलेले बदाम थोडे मऊ आणि हलके चवीला असतात, तर काही लोकांना कच्चे बदाम अधिक क्रिस्पी आणि आवडतात. परंतु पचनाच्या दृष्टीने जर आपण बघितले तर भिजवलेले जे बदाम असतात ते अधिक फायदेशीर ठरतात. तरीही तुम्हाला जर काही समस्या असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण जर हे बदाम खाल्ले तर अधिक फायदेशीर ठरेल. तर पुन्हा एकदा व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही माझा बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. तर हा जो खाली काही निष्कर्ष दिलेला आहे तोही तोच आहे की जर आपली प्राथमिकता पोषण आणि पचन क्षमतेवर आधारित असेल तर भिजवलेले बदाम अधिक योग्य ठरते. मात्र दोन्ही प्रकारचे बदाम पौष्टिक असतात आणि आपल्या आहारात कच्चे बदाम देखील आपण समाविष्ट करू शकतो. आणि जर तुमची विशेषतः पचनक्रिया जर चांगली असेल तर तुम्ही कच्चे बदाम खाल्ले तरीही चालेल. एवढे बोलून मी माझे व्हिडिओ इथे संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.